खासदार प्रणिती शिंदे शिंदे यांनी अ, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर पाटील यांना ऐन टायमाला मतदानाच्या दिवशी धोका दिला, गद्दारी केली महाविकास आघाडी बरोबर, म्हणून चिडून जाऊन त्यांच्या विरोधात शिवसैनिकांनी अ, आक्रोश केला आणि निषेध व्यक्त केला. त्या संदर्भात संबंधित सदर बाजार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्यांनी सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस अधिकाऱ्यांनी अ, आम्हाला नोटीस दिलेली आहे आणि सहकार्य देखील केलेलं आहे, समजूत घातलेली आहे आमची. आम्हाला सांगितले की बाबा निवडणूक आहे, कुणी अ, ह्या पद्धतीने टोकाची भूमिका घेऊ नका, जनतेला त्रास होईल असं करू नका. परंतु अ, या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याचा आम्ही आदर करतो. या ठिकाणी माझ्यासोबत अ, आज आम्ही अटकीच्या देखील तयारीने आलो होतो. त्याचबरोबर आमचे अ, वकील साहेब शेख साहेब हे देखील पंढरपूरवरनं इथं सगळे सज्ज झाले होते. परंतु या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की काँग्रेसनं देखील याची अ, त्यांना जाणीव झाली पाहिजे, याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आम्ही चुकलो नाही, त्यांनी चुकले ते. त्यांनी उलट महाविकास आघाडीची माफी मागितली पाहिजे.
शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे नेते शरद कोळी, अ, खंदारे साहेब, शिवाजी वाघमारे आणि संतोष पाटील यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन यांनी अ, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे पस्तीस प्रमाणे अ, आदेशा सरकारी आदेशाचा भंग केला. याप्रमाणे अ, फौजदारी गुन्हा दाखल केलेला असून या कामी अ, सदर बाजार पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी अ, सूचित करून आज पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेतले. त्याप्रमाणे सर्वजण आज रोजी पंड अ, शहर प- पंड सोलापूर येथे सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये सर्वांनी हजर होऊन अ, हजेरी लावली आणि पोलिसांनी एक्केचाळीस प्रमाणे सर्वांना नोटीस देऊन तपास कामी सहकार्य करावे असे सूचित करून सर्वांना अ, प- अ, अटक तर करण्यात आली नाही, फक्त तपास कामी सहकार्य करावे अशी सूचना करण्यात आलेली आहे.
गुन्हा दाखल केला वाटतं या प्रणितीला.